राज्यातील विविध ओबीसी संघटना आणि ओबीसी नेते यांनी मराठा समाजाची ओबीसी आरक्षणात घुसखोरी थांबवून शासनाचा 2 सप्टेंबर रोजीचा अध्यादेश रद्द करण्यासाठी आता एल्गार पुकारला आहे. मागणी करण्यात येत आहे. 2 सप्टेंबरचा आदेश रद्द करण्याची मागणी घेऊन आता OBC जनमोर्चा यांनी विविध पद्धतीने आंदोलन पुकारले आहेत. जिल्हा निहाय मोर्चे उपोषण एल्गार मेळावे असे आयोजन करण्यात येत आहे. 24 सप्टेंबर बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालय समोर अन्नत्याग आंदोलनाला OBC जनमोर्चा वतीने सुरुवात केली आहे. शासनाचा 2 सप्टेंबरचा GR रद्द करावा, ओबीसीची जनगणना करावी, ओबीसी महाज्योती व ओबीसी मंडळाचा निधी वाढवून ओबीसी विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यात तुषार वाढोणकरसह चंद्रशेखर देशमुख दोघांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली असता रविवारी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आश्वासनानंतर अन्नत्याग आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजून उपोषण सोडविले. यावेळी उपोषणस्थळी प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत आरक्षण मागणीची भूमिका स्पष्ट केली. राज्य सरकारने मागणी पूर्ण केली नाही तर येणाऱ्या 9 ऑक्टोबरला मुंबई येथे सकल ओबीसी महामोर्चाचे आयोजन करण्यात येणार. सोबतच 20 ऑक्टोबरच्या दिवशी नागपूर येथे यशवंत स्टेडियम ते संविधान चौकापर्यंत महामोर्चाचे आयोजन करण्यात येणार अशी माहिती स्पष्ट केली.
हे पहा, जरांगेंनी जो मुंबईमध्ये जो मोर्चा काढला त्याच्या दबावाला बळी पडून या महाराष्ट्र सरकारने ओबीसीवरती अतिशय अन्याय करणारा एक GR जो 2 सप्टेंबरला काढला, तो अशा प्रकारे ओबीसीचं अस्तित्व जो आहे तो संपवणारा जो आहे, ओबीसीच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त करणारा तो GR आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही कुणबी, कोणी गावात एक कुणबी असेल आणि त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं की हे सगळे माझे नातेवाईक आहेत, त्याचे झाले सगळे कुणबी झाले, हे माझे सगळे कुळ आहेत, काय हे झाले सगळे कुणबी आणि झाले ओबीसी. त्याप्रमाणे गावातले नातेसंबंधातले, नातेसंबंध म्हणजे कुठले सगळे नातेसंबंध म्हणजे आईकडचे सुद्धा आणि वडिलांच्याकडचे सुद्धा आणि पै पावण्याचे सुद्धा नातेसंबंध आहे, हे सगळे नातेसंबंध हे सगळे माझे नातेसंबंध आहेत, झाले कुणबी आणि इंटरकास्ट सकट. काय म्हणून मगाशी म्हटलं मी, समजा मी कुणी ते प्रतिज्ञापत्र केलं की देवेंद्र फडणवीस हे माझे पाहुणे आहेत, नातेसंबंध आहेत, देवेंद्र फडणवीस सुद्धा ओबीसी होणार. म्हणजे अशा प्रकारे इतका या आरक्षणाचा खेळखंडोबा करणारा जो आहे, अशा प्रकारचा GR जो आहे तो काढून ओबीसीचं आरक्षणाचं अस्तित्व जे आहे ते संपवण्याचा हा कटकारस्थान जे आहे, म्हणून ओबीसीचा महाराष्ट्रात तमाम ओबीसीचा विरोध या आरक्षणाचा ह्या GRला त्या ठिकाणी आहे. जोपर्यंत हा GR मागे सरकार मागे घेत नाही तोपर्यंत सरकार विरुद्धची लढाई जी आहे, आमची रस्त्यावरची लढाई आणि आमची न्यायालयीन लढाई जी आहे ती आमची सुरूच राहणार.
15 तारखेला बावनकुळे तुम्हाला आश्वासन दिलं बैठकीचं, जर आश्वासन पूर्ण झालं नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी उपोषणकर्त्यांना इथं Amravati चे आमचे या ठिकाणी चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाडणकर या दोन ओबीसी योद्ध्यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्याला भेट देण्यासाठी आले असता त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येत्या 15 तारखेच्या आतमध्ये आम्ही ओबीसी समाजाची बैठक याविषयी बोलू आणि मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन त्यातून आपण काय मार्ग काढू, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळं आज आम्ही इथलं आपण उपोषण जे आहे ते आम्ही स्थगित करत आहोत. आणि जर का हे त्यांनी जर अशी बैठक नाही घेतली, आमची चर्चा नाही केली, तर मग मात्र 15 तारखेच्या नंतर या ठिकाणी या Amravati जिल्हाधिकारी कार्यालयावरती लाखोंचा ओबीसीचा जनसमुदाय आक्रोश मोर्चा जो आहे तो या ठिकाणी काढण्याचा सगळ्या ओबीसी सगळ्या नेत्यांनी आणि संघटनांनी निर्धार केलेला आहे.
बावनकुळे असं आश्वासन देते, असंच आश्वासन देते तो. बच्चू कडू व्हिडिओ होता.
मराठा आरक्षण.
ते सरकार थांबवलेल्या अवस्थेमध्ये आहे, त्याला काय करायचं करत नाही आहे. जरांगे म्हणले अरे तो पात्र शब्द काढा की झालं पात्र
अण्णासाहेब, मराठ्यांचा जो GR निघाला तो घटनादत्त आहे.
थांबा ना मॅडम, मॅडम थांबा ना.
जरांगे म्हणाले पात्र शब्द काढा, सरकार म्हणले हो हो हो, लगेच लगेच 5 मिनिटात GR, 5 मिनिटात पात्र शब्द GR amend 5 मिनिटामध्ये. हे महाराष्ट्रात कधी घडलं नाही असं. प्रमाणपत्र वाटायचंय, नियमा समिती, कुठली समिती, गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि तो कृषी सहाय्यक अधिकारी, तुम्हाला माहिती आहे दाखले कसे मिळतात त्यांच्याकडून, त्याच्या दर रेटच ठरलेला आहे, त्या 500 रुपये 1000 रुपये काय वाटते तुम्हाला मिळते का? म्हणजे अक्षरशः ह्या ओबीसी कुणबी प्रमाणपत्राचा बाजार जो आहे तो गावागावामध्ये मांडला जाईल आणि कुणाच्या खिशात पैसे त्या सगळ्यांना ओबीसी मिळून जाईल, म्हणून आमचा ह्याला विरोध आहे.
मराठ्यांसाठी तो GR काढला तो घटनादत्त आहे. कारण दुसरा असा प्रश्न की तुमच्यासोबत जो ओबीसी मोठ्या संख्येनं जो असतो त्यामध्ये जो कुणबी समाज आहे तो कुणबी समाज कुठेच दिसत नाही, यावर काय सांगा?
हे पहा असं आहे की आतापर्यंत आम्ही जे महाएल्गार मेळावे महाराष्ट्रामध्ये काढले, लाख लाख, 2-2 लाखात, 5-5 लाखाचे आम्ही हे महाएल्गार मोर्चे काढलेले आहेत ना, त्याच्यामध्ये कुणबी समाज असेल, धनगर समाज असेल, वडार असेल, बाकी सगळे तेली माळी साळी गोष्टी कुणबी हे सगळे त्यामध्ये आहेत. आता तर याच्या 9 ऑक्टोबरला कुणबी समाजाचा मोर्चा जो आहे, कुणबी समाजाचा महामोर्चा, हे मराठे आहेत आणि आम्ही कुणबी आहेत, आमचा रोटी बेटी यांच्याशी होत नाही. आम्ही जे भोग भोगलेले मागासवर्गीयाचे हे या मराठ्यांनी भोगलेले नाहीत, त्यामुळे मराठा कधीही मागासला होऊ शकत नाही. त्यामुळे कुणबी समाजाचा मराठा समाजाला कुणबीच्या बोगस दाखले देऊन बॅकडोर एंट्री करण्याचा विरोध करण्यासाठी 9 ऑक्टोबरला मुंबईच्या मंत्रालयावरती महाराष्ट्राचा तमाम कुणबी समाज जो धडकणार आहे, लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी कुणब्यांचा आपल्याला पाहायला मिळेल.